सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, त्याच्यामध्ये 11 मुद्दे मी टोटल दिलेले होते की पोलीस भरती कशा पद्धतीनं होत आहे, कशा पद्धतीनं होत नाही आहे, त्याचं रिझन काय वगैरे वगैरे, ते 11 मुद्दे तुम्ही बघितला होता. त्यानंतर एक पॉईंट मी मध्ये सांगितला होता की पोलीस भरतीचा विषय की बाबांनो एखादी एक सूचना नोट गृह विभागानं काढावी आणि तसे त्यांनी प्रसिद्धीपत्रक करावं की प्रसिद्ध करून सांगावं की बाबांनो अशा पद्धतीनं पोलीस भरती होणार आहे, या तारखेला होणार आहे, 6 तारखेला होणार नव्हती, 10 तारखेला होणार नव्हती. असं मी सकाळचाच एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये माझं एक 10-12 सेकंदाचं एक वक्तव्य होतं. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असाल तर बघू शकताय आणि मगच विश्वास ठेवू शकताय की हा चॅनल किती महत्त्वाचा आहे. त्यानंतर लगेचच दुपारी एक 2-3च्या दरम्यान एक कार्यपद्धती आली आणि जी आर आला, 6-7 पाणी जी आर आला टोटली. आणि तो जी आर आल्यानंतर तो जी आर सुद्धा काही लोकांनी वेगळ्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्हाला पण म्हणतोय, अजूनसुद्धा सांगतोय, एक एक अक्षर आणि एक एक गोष्ट किती महत्त्वाची आहे हे शिकलेले लोक, जो अनुभव आहे तीच लोक फक्त सांगू शकतात, बाकी कोणी सांगू शकत नाही आहे. ते का तुम्हाला सांगतोय आता, ज्याचे 7 लाख सबस्क्रायबर आहेत, 8 लाख सबस्क्रायबर आहेत, 1 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, ती पण चुकलेले लोक आहेत, त्यांची चूक मी दाखवून देतो आता. त्यासाठी पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ती कार्यपद्धतीचा जी आर तुमच्यासाठी पोहोचलेला होता, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं होतं की दिनांक 19 जूनला आपली काय आहे पोलीस भरती चालू होणार आहे. ठीक आहे. त्याच जे ह्याच्यामध्ये जी आरमध्ये कार्यपद्धतीच्या एक 6व्या पॉईंटमध्ये टोटल 1 ते 8 पॉईंट आहेत, ते आपल्याला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे, कारण की ते 8 पॉईंट एकदम महत्त्वाचे आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हा जी आर पोलीस भरती चालू होईपर्यंत किंवा पोलीस भरती संपेपर्यंत एकदम महत्त्वाचा असणार आहे. आता हा जी आर मला सगळा माहिती आहे, एकदा वाचलं की सगळा कळतो, पण मी स्वतः 5 वेळा वाचलेला आहे, मी स्वतः 5 वेळा वाचलेला आहे, लक्षात ठेवा. मी काय भरतीला वगैरे जाणार नाही किंवा भरती देणार नाही, कारण की महत्त्वाची गोष्ट आहे, आम्ही ज्यावेळी विद्यार्थ्यांना सांगत असतो, विद्यार्थ्यांना गायडन्स करत असतो, विद्यार्थ्यांना भरती करत असतो, त्यावेळी तो जी आर आपल्याला पहिला यायला पाहिजे, त्यातल्या एक एक शब्दाचं मिनिंग त्यांना कळायला पाहिजे. आज मला एक आश्चर्य वाटलं की ज्याचे 7 लाख सबस्क्रायबर आहेत, 8 लाख सबस्क्रायबर आहेत, त्यांनी सुद्धा सरळ सरळ सांगितलं की दिनांक 7 जूनला वेळापत्रक तुमचं जे हे आहे हॉल तिकीट ते येणार आहे. बापरे, ते कसं काय, ते का चुकीचं किंवा का बरोबर, मी आता तुम्हाला सांगणार हे 8 मुद्द्यांमध्ये. सो सन 2022-23ची पोलीस शिपाई भरती प्रक्रिया खालील टप्प्यांमध्ये राबविण्यात येणार आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे. यानुसार टोटल 1 ते 8 पॉईंट आपण स्किप न करता शेवट पण बघा, म्हणजे तुमचे कोणताही प्रश्न मनामध्ये राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे. पहिला मुद्दा आहे, पहिला दिनांक 3/6/2024 नंतर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेला आवेदन अर्ज घटक प्रमुखांना डाउनलोड करून घेण्याबाबतची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
दिनांक 3/6 म्हणजे 3 जूनला काय सांगितलंय, जून नंतर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेल्या म्हणजे तुम्ही जे अगोदर तुम्ही फॉर्म भरलेला होता ते सगळे ऑनलाईन आवेदन अर्ज हे घटक प्रमुखांपर्यंत जातील अशा पद्धतीने सांगितलं. याच्या पुढची स्टेप सांगितली आहे तिने एकत्रित. दुसरा पॉईंट आहे, सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. परत तोच पॉईंट आलेला आहे. ओके, म्हणजे तुमचं 50 गुणांचं फिजिकल आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्याच पद्धतीनं तुमची जी लेखी परीक्षा आहे ती एकाच घटकाची व एकाच संवर्गाची एकाच वेळी घेणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जे डबल फॉर्म भरले त्यातून सुद्धा काही जण वाचले असतील, काही जणांनी डबल फॉर्म कॅन्सल केला नसेल तर अशा विद्यार्थ्यांना याच्यामध्ये संधी मिळणार नाही. ओके, सो दुसऱ्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे ते बघूया. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. जे कोण मैदानीसाठी एखाद्या जिल्ह्याचं मैदान असेल तर त्याच्यामध्ये जे काही घटक प्रमुख असतील त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले अधिकाऱ्यांना सकाळी लवकर बोललेलं आहे, आदल्या दिवशी सकाळी 7 वाजता बोललेलं आहे वगैरे वगैरे. हे घटना झालेल्या होत्या, मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं होतं अपडेट. पण आता त्यांनी सांगितले काय आहे, त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी म्हणून सांगितलेलं आहे. तिसरा पॉईंट आहे, सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई चालक या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे चालक ड्रायव्हरची जी पोस्ट आहे त्यासाठी सुद्धा 50 गुणांचं सेम ग्राउंड आहे आणि त्यानंतर पुढची लेखी परीक्षा ती सर्व घटकांची एकाच वेळी एक्झाम होणार, एवढं लक्षात ठेवायचं. चौथा मुद्दा पण अशाच पद्धतीनं आहे, बॅट्समनसाठी पोलीस शिपाई भरती जे आहे बॅट्समन पदासाठी 50 गुणांची शारीरिक चाचणी होईल आणि त्यासुद्धा पोस्टची एकाच वेळी एकाच दिवशी तुमची लेखी परीक्षा होईल असं सांगितलेलं आहे. सेम पाचवा मुद्दा आहे, सेवा प्रवेश नियमानुसार राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 100 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा होणार आहे. 100 गुणांची, ती 50 गुणांची. आणि SRPF हा चेंज आहे, तुम्हाला मी अगोदर मी सांगितलं होतं एक 10-12 दिवसांपूर्वी SRPFचं मार्कांची सिस्टीम चेंज आहे. तिथं मार्कांची सिस्टीम चेंज असल्यामुळे तिथं काय आहे, टोटली 100 गुणांची शारीरिक चाचणी आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही राज्य राखीव पोलीस बलातील सर्व गटांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी म्हणून सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे कारागृह शिपाई. सेम त्याच पद्धतीने कारागृहाची सुद्धा 50 गुणांची ही शारीरिक चाचणी होणार आहे. फिजिकल तुमचं 50 गुणांचं होईल आणि उर्वरित जे काही परीक्षा आहे तुमची लेखी परीक्षा ती एकाच घटकामध्ये एकाच जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी, म्हणजे सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये कारागृहासाठी एकाच दिवशी लेखी परीक्षा ही पार पडणार आहे. याचं रिझन तुम्हाला माहिती आहे, पेपर फुटी, हे फुटी, ते फुटी, डबल अर्ज दिलेले ह्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जाणार, तिथंसुद्धा ते पेपर देणार, ते दोन्हीकडचं पण सिलेक्शन होणार, त्यामुळे वेटिंगच्या मुलांना लवकर घेणार नाहीत. अजूनसुद्धा वेटिंगची मुलं आमची तडफडत असलेली आम्हाला दिसून येतात.
अशा पद्धतीनं. ओके, आता सातवा आणि आठवा मुद्दा एकदम महत्त्वाचा आहे. सातवा आणि आठवा मुद्दा समजला, जे यूट्यूबर आहेत, जे कोच आहेत किंवा जे कोणी आहेत या क्षेत्रामध्ये, त्यांना सूचना आहे, सातवा मुद्दा जर तुम्ही ऐकला, तुम्ही जर त्याचं आकलन केलं तर तुम्हाला आठवा मुद्दा सोपा जातो. तुम्ही फक्त आठवा मुद्दा जर घेतला तर तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत चुकीची माहिती देणार, हे 100% खरं आहे. सो पहिला आपण सातवा मुद्दा बघूयात. महाआयटी विभागाकडून प्राप्त झालेल्या पोलीस भरतीसाठी आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचे आवेदन अर्ज तपासून, बघा, आवेदन अर्ज तपासून घटक प्रमुखांनी खात्री करावी. म्हणजे जेवढे काय अर्ज आलेले आहेत ते अर्ज सगळे तपासावे असे सांगितलेले आहेत. एवढे अर्ज कोणी तपासत नाहीत, पण त्यांनी तसं सांगितलेलं आहे, कारण हे सगळं ऑनलाईन आहेत, ह्याच्या एवढ्या प्रिंटा मारत नाहीत ते, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, नंतर काय, प्राप्त झालेले एकूण आवेदन अर्जानुसार प्रत्येक दिवशी तारखेनिहाय किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे त्याबाबतचे मैदानीचे चाचणीचे सविस्तर वेळापत्रक तयार करून, म्हणजे अजून मैदानीचे सविस्तर वेळापत्रक चालू नाही आहे, म्हणजे एका जिल्ह्याला 30,000 मुलं असतील जर हे केलेले ॲप्लिकेशन दिलेली, तर एका दिवसामध्ये किती मुलांचं त्यांना चाचणी घ्यायची आहे एवढं लक्षात ठेवायचं. हे ह्याच्या संबंधित ते आहे. म्हणजे एकंदरीत टोटल जे आकडा आहे ह्याच्यासाठी, म्हणजे प्रवेशपत्र किंवा दुसरी गोष्ट एकूण संख्या जी आहे उमेदवार ती किती आहेत ही मोजून नंतर ती एकंदरीत समजा 10-30 हजार मुलं असतील तर मग एका दिवसाला 2,000 मुलं संपवायची असतील तर 15 दिवसांमध्ये ही मैदानी चाचणी तुम्हाला संपवावी लागणार. ह्याच्या संबंधित ते आहे. काही युट्यूबरने डायरेक्ट सांगून टाकले की 7 जूनला तुमचं वेळापत्रक येईल. मी वेळापत्रक येणार नाही असं म्हणायला नाही आहे, पण ह्या गोष्टीचं जे हे आहे समरी आहे किंवा त्याचा जो अर्थ आहे, जे विश्लेषण आहे ते योग्य पद्धतीने मुलांपर्यंत जायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. समजलं? सो परत सांगतोय, प्राप्त झालेल्या एकूण आवेदन अर्जानुसार प्रत्येक दिवशी तारखेनिहाय किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे त्याबाबतचे मैदानी चाचणीचे सविस्तर वेळापत्रक तयार करून तसे या कार्यालयास व महाआयटी विभागास पाठवण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक दिवशी किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे व सदरची शारीरिक चाचणी कोठे घेण्यात येणार आहे त्या ठिकाणाचा मैदानाचा सविस्तर उमेदवारांना कळेल असा पत्ता याबाबतची माहिती महाआयटी विभागास या संकेतस्थळावर कळवावी असं सांगितलेलं. म्हणजे जे मगाशी विश्लेषण केलं मी आताच्या एक 15-20 सेकंदापूर्वी तेच आहे हे. म्हणजे एका दिवशी किती मुलं असणार आहेत, एकंदरीत किती संख्या आलेली आहेत, ते कुठं होणार आहे ग्राउंड, ह्याचे इन डिटेल्स हे आतमध्ये महाआयटीला कळवायला सांगितलेलं आहे आणि कार्यालयात सुद्धा कळवायला सांगितलेलं आहे. ओके, सो पुढे बघूयात. त्याप्रमाणे महाआयटी विभागास उमेदवारांनी शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने पुरवणे वेळीच शक्य होईल. वेळीच शक्य होईल म्हणजे ज्यावेळी ही सगळे आकडे जातील त्याच्यामध्ये त्यावेळेस तुम्हाला ते हे येणार प्रवेशपत्र, त्यावेळी त्यानंतर मिळणार आहे, लक्षात ठेवायचं, अगोदर नाही आहे. म्हणजे हे 7 तारखेपर्यंत ही गोष्ट करायला सांगितलेली आहे, जी वरची आता मी सांगितली ही सूचना 7वी, म्हणजे एकूण अर्ज किती आलेले आहेत आणि ते किती दिवसांमध्ये पूर्ण करायचे आहेत, हे जर पुरवलं तर मग मुलांना तिथपर्यंत काय होईल, आपलं प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची मुभा दिली जाईल किंवा त्यांना ऑफिशियल सांगितलं जाईल की तुमचं प्रवेशपत्र आत्ता डाउनलोड करायचं आहे. समजलं? सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. परत सांगतो, ज्यांनी ज्यांनी 7वा आणि 8वा मुद्दा वाचला आहे ते सुद्धा हुशार मुलं असतील. सो विचार करा, एवढे मोठे युट्यूबर चुकत असतील तर मग काही गोष्टी अवघड आहेत, तर लक्षात ठेवायचं. ओके, पुढे बघूयात आपण. महाआयटी विभागास वेळोवेळी माहिती पुरवण्यासाठी एक समन्वय अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. म्हणजे अजून अधिकाऱ्याची नेमणूक नाही आहे आणि आता GR ह्या GRद्वारे सांगितले की महाआयटीद्वारे पुरवण्यासाठी एक समन्वय अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. त्या अधिकाऱ्यांची पद, मोबाईल नंबर वगैरे सगळं याच्यामध्ये द्यायला सांगितलेला आहे. आणि तदनंतर आता 8वा पॉईंट आहे, त्यानंतर आता 8वा पॉईंट आहे जो महत्त्वाचा आहे, ज्याला 7वा पॉईंट कळाला त्याच्याशीच रिलेटेड हा 8वा पॉईंट आहे, तो बघूयात आपण. भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी दिनांक 19/6/2024 पासून सुरू करावयाची असल्याने, बघा भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी ही 19/6 पासून सुरू करावयाची असल्याने, म्हणजे त्यावेळी त्यांना चालू करायचे आहे असल्याने महाआयटी विभागास दिनांक 7/6/2024, म्हणजे महाआयटी विभागास सांगितले, महाआयटी विभागास दिनांक 7/6/2024 रोजी 4 वाजेपर्यंत शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद विवरणपत्रात माहिती सादर करावी म्हणून सांगितलेलं आहे. ओके, म्हणजे काय सांगितलं, जे मगाशी सांगितलं की एकूण आकडा वगैरे काय काय ते उद्या संध्याकाळी 4 पर्यंत त्याच्यामध्ये भरायला सांगितलेलं आहे, उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. मग त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल आता जर बघायला गेलं आपण तर बघा युनिट नेम सांगितलेला आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तिथं दिलेलं आहे CP Pune. आता इथं CP Pune म्हटल्यानंतर काही विद्यार्थ्यांना असं वाटायला लागलं की फक्त पुण्याचंच ग्राउंड चालू होणार आहे. अरे बाबा, एक्झाम्पल आहे हे. वरती त्यांनी दिलं बघा sample format for physical exam hall ticket generation 2022 to, म्हणजे पुढे 2023 पर्यंतचा विषय आहे हा. समजलं? हे एक्झाम्पल आहे, CP पुण्याचं एक्झाम्पल दिले फक्त. अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याची इन्फॉर्मेशन उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्यांना फिलअप करून महाआयटी विभागास पाठवायला सांगितलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो अशा पद्धतीने ह्याचं विश्लेषण आहे. काही पण सांगून तुम्ही रिकामं होता विद्यार्थ्यांना, हे चुकतंय कुठंतरी असं मला वाटतं. ओके, सो अशा पद्धतीनं ही जो GR आलेला आहे त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल तुम्हाला दिलं आहे, त्याच्यामध्ये युनिट नेम दिलेला आहे, युनिट नेम नंतर पुढे दिलेलं आहे पोस्ट कोणते आहे, police constable, driver, XYZ असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर कॅन्डिडेट काउंट किती आहेत एका दिवशी, 500, 1000 वगैरे तुम्हाला जिथे घ्यायचे आहेत तेवढी. त्यानंतर एक्झाम टाईम जे आहे, एक्झाम डेट आहे ती उदाहरणार्थ 19 सांगितलेले आहे तर 19/6 वगैरे त्याच्यामध्ये येत राहील. नंतर एक्झाम टाईम सकाळी 8 AM तिथं दिलेला आहे, पण 5 AMला ते चालू करतात. Exam venue with pin code, म्हणजे ज्या जिल्ह्याच्या ग्राउंडमध्ये हे होणार आहे, फिजिकल होणार आहे, त्या फिजिकलचं ग्राउंडचं इन डिटेल ॲड्रेस आणि त्याचा पिनकोड त्याच्यामध्ये द्यायला सांगितलेला आहे. त्यानंतर मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर म्हणजे कुणाचं होणार आहे, मुलांचं होणार आहे, मुलींचं होणार आहे का ट्रान्सजेंडरचं होणार आहे. आणि त्यानंतर पॅरलल रिझर्वेशन म्हणजे समांतर आरक्षणानुसार त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल दिले सर्व्हिसमॅन आहे, एक सर्व्हिसमॅन आहे, स्पोर्ट्स पर्सन आहेत वगैरे वगैरे त्यांचं. सो हे एक्झाम्पलसाठी दिले, समजलं सर्वांना? सो हे गोंधळ तयार झालेला आहे किंवा 7 तारखेला हॉल तिकीट येणार वगैरे, हे एक्झाम्पलसाठी त्यांनी CP Pune दिले. पूर्ण महाराष्ट्राला सूचना दिलेल्या आहेत की उद्या संध्याकाळी 4पर्यंत एकंदरीत एकूण आकडा जिल्ह्याला आलेले फॉर्म म्हणजे फॉर एक्झाम्पल पोलीस असेल, SRPF असेल किंवा सगळे असतील त्यासाठी, समजलं? सो विद्यार्थ्यांना योग्य ती माहिती विद्यार्थ्यांना पोहोचवायला पाहिजे. थोडक्यात हे जो 6वा पॉईंट आहे, 6व्या पॉईंटमधले जे 8 पॉईंट आहेत जे महत्त्वाचे होते हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आता मी केलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त पण काही शंका असतील तर 100% आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती जॉईन करा आणि मला प्रायव्हेट मेसेज असेल तर तुम्ही प्रायव्हेट मेसेज तुमच्या शंका विचारा, मी तुम्हाला प्रायव्हेट मेसेज सेंड केल्यानंतर तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न हा 100% करणार आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि दुसरी गोष्ट ह्या प्रामाणिक आपले जे हे चालू आहे प्रयत्न, त्या प्रयत्नासाठी जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथून पुढे ह्या गोष्टी ज्या ज्यांना ज्यांना माहिती आहेत, एक्सपिरियन्स आहेत, तीच गोष्ट तुम्हाला गायडन्स करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. फक्त GR वाचला आणि सांगितलं हा विषय वेगळा आहे, लक्षात ठेवायचं. GR सोबत तुमचा एक्सपिरियन्स जोडला जायला पाहिजे तरच तुमच्यापर्यंत ती गोष्ट प्रामुख्याने ओरिजिनल म्हणून तुम्ही स्वीकार करू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. तसंच आताचा एक प्रयत्न होता, समजलं? सो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. नंतर तिथून मला प्रायव्हेट मेसेज करू शकताय आणि तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी 100% देण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, या हार्डवर्कसाठी जाता जाता एक सबस्क्राईब आणि एक लाईक 100% द्यायला लागतो. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.